यंदाच्या वर्षी पावसाळ्याला लवकर सुरुवात झाल्यामुळे कुकडी प्रकल्पामध्ये पाण्याचा साठा झपाट्याने वाढतोय. येडगाव धरण यंदाच्या वर्षी 7 जुलैपर्यंतच, म्हणजे आज 8 जुलै आहे, 8 जुलैला येडगाव धरणामध्ये 90% पाण्याचा साठा सुरू झालेला आहे. आता येडगाव धरणामध्ये आपण पाहतोय सांडव्याद्वारे पाणी खाली सोडलं जाते. साधारण 1500 क्युसेस वेगाने नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जाते. दोन सांडव्यांमधून पाणी सोडलेलं आहे. नदीपात्र भरून वाहत आहे. 1500 क्युसेक्स वेगाने याच्यामधून पाणी सोडलेलं आहे आणि बाकीचं पाणी कालव्याद्वारे देखील 1200 क्युसेक्स वेगाने सुरू झालेलं आहे. येडगाव धरण यंदाच्या वर्षी 8 जुलै अखेरच 90% भरलेलं आहे. अर्थात येडगाव धरण हे साठवण धरण असल्यामुळे या ठिकाणी असं विशेष बाबा पाणी साठवून ठेवलं पाहिजे, नंतर एकदम सोडलं पाहिजे असं नाही. तर याच्यामध्ये पिंपळगाव जोगा, डिंबा धरण, त्याचबरोबर माणिकडोह धरण ह्या धरणाचं पाणी याच्यामध्ये येते. आज पाऊस उघडल्यामुळं या येडगाव धरणातील पाण्याचा फ्लो म्हणजे नदीपात्रात सोडण्याचा सकाळी काही प्रमाणामध्ये कमी केलेला आहे, परंतु आता सध्या येडगाव धरणामधून नदीच्या पात्रामध्ये 1500 क्युसेक्स वेगाने पाणी सुरू आहे. त्याचबरोबर डाव्या कालव्यातून 1200 क्युसेक्स वेगाने पाणी सुरू आहे. कालव्यातून जे पाणी जात आहे ते पूर्व भागातील तालुक्यांसाठी जाणार आहे, म्हणजे कर्जत, करमाळा त्या भागामध्ये पारनेर असेल किंवा तिकडच्या सगळ्याच भागामध्ये ते पाणी जाणार आहे. यंदाच्या वर्षी पाऊस लवकर आल्यामुळे कुकडी प्रकल्पात पाण्याचा साठा निश्चित वाढतोय. येडगाव धरण 8 जुलै अखेर 90% भरलं आहे, म्हणजे अवघं 10% भरणं बाकी आहे. त्या मानाने यंदाच्या वर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे कुकडी प्रकल्पात पाण्याचा साठा झपाट्याने वाढतोय. नदीच्या कडाच्या राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे की जेणेकरून नदीमधून इकडे तिकडे जाताना किंवा आपल्या नदीमध्ये कृषीपंप असेल, इतर काही शेतीची कामं असतील तर या सगळ्यांनी काळजी घेण्याचं गरज आहे. कुकडी कालव्यामधून देखील पाणी सोडलं जाते आणि नदीच्या पात्रामधून सुद्धा 1500 क्युसेक्स वेगाने पाणी सोडलं जाते. या नदीच्या कडेला दोन्ही बाजूनी राहणाऱ्या शेतकऱ्यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की आपण पाण्यामध्ये उतरताना पाणी किती खोल आहे याबाबतची काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.